रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका नंदुरबार जळगाव धुळे नाशिक नगर पाच जिल्ह्यांची बैठक प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी थोड्याच वेळा सुरू होईल मान्य मुख्यमंत्री जी मान्य आमचे अध्यक्ष चव्हाण साहेब रवींद्रजी चव्हाण हे या बैठकीला या ठिकाणी येत आहेत आणि साहजिक आहे निवडणुका समोर आहेत महिनाभरावर दोन सगळ्या निवडणुका ठेवलेल्या आहेत महापालिका नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती आणि त्यामुळे ते त्याचा आढावा घेण्यासाठी मान्य मुख्यमंत्री महोदय स्वतः या ठिकाणी येत आहेत मला वाटतं थोड्याच वेळात पंधरावीस मिनिटांमध्ये ते या ठिकाणी येतील आणि सर्व आढावा घेतील ख केली शहरामध्ये के सांगितलं होतं खरं नाशिक शहरामध्ये खूप खड्डे झालेत अतिवृष्टीमुळे पावसामुळे खूप ठिकाणी ते खड्डे अधिक प्रमाणामध्ये वाढलेत ही वस्तुस्थिती होती पण नाशिककरांना सुद्धा याचा खूप मोठा त्रास सहन करावा लागला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो पण गेल्या पंधरा दिवसापासून अतिशय कडक सूचना आम्ही अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत महापालिकेला दिलेल्या आहेत आणि पंधरा दिवसाचं त्या ठिकाणी काम सुरू आहे पाच सहा दिवसापूर्वीपासून आता पाऊस थांबलेला आहे आणि आपण बघतात की शहरामध्ये तीन चार पाच ठिकाणी वेगवेगळे सगळे मशीनचे सेट घेऊन खड्डे बुजवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे बऱ्याच ठिकाणी ते खड्डे बुजवून झालेले आहेत आणि येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये नाशिक शहराला खड्डेमुक्त आम्ही करणार आहोत कुठेही आपल्याला खड्डे दिसणार नाहीत अतिशय क्वालिटीचं सुद्धा मेंटेन केलं जाते आहे मी स्वतः जाऊन अधिकाऱ्यांना वेगळ्या सूचना देऊन त्यात थोडा बदल करायला लावलेला आहे पण यापेक्षा पुढे जाऊन मी सांगेल की नाशिक शहरामध्ये या पुढे आता खड्डेच पडणार नाहीत यासाठी सगळे व्हाईट टॉपिंग सिमेंटचे रस्ते आम्ही या ठिकाणी करतो आहोत मागच्या बैठकीत मी आपल्याला त्या ठिकाणी सांगितलं होतं आणि आता जी बैठक झाली कुंभमेळ्याची त्यात मान्य मुख्यमंत्री महोदयाच्या कारणाने मी हा विषय टाकला आणि त्यांनी त्याला मान्यता दिलेली आहे की खरंच दर दोन वर्ष तीन वर्षांनी परत त्या खड्डे पडतात आणि म्हणून कायमस्वरूपी एकदा नाशिककरांना या मुक्त करायचं आहे आणि म्हणून आता सगळे रस्ते येणारे पुढचे त्याच्या जोपास हजार कोटी रुपयाचे टेंडर या ठिकाणी बाराशे कोटी रुपयाचे टेंडर हे या ठिकाणी आलेले आहेत चार आठ दिवसामध्ये टेंडरची प्रक्रिया पूर्ण होईल आणि वर्कआउट देऊन लगेच आम्ही या कामाला सुरुवात करणार आहोत की जेणेकरून नाशिक शहरातले सगळे रस्ते हे सिमेंटचे होते हो गुन्हेगारीचा मोठा प्रश्न निर्माण झालेला होता गेल्या दोन तीन दिवसापासून पोलिसांकडनं कारवाई केली काही राजकीय नेते त्याच्यामध्ये गुन्हेगारी अडकल्याचं स्पष्ट होत गुन्हेगार कुठल्याही पक्षाचा असो त्याची हयगय केली जाणार नाही तुम्ही बघितलं असेल कोणाकोणावर खुणा कारवाई होते कशी होते त्याच्यामध्ये आम्ही कुठे इंटरफेअन्स करत नाही नाशिक शहरात वस्तु हो ना ही वस्तुस्थिती आहे खुनाचे प्रकार असतील गुंडगिरी असतील या ठिकाणी वाढत चाललेली आहे आणि म्हणून मान्य मुख्यमंत्री महोदयांनी सीपींना कडक इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत मी सुद्धा पंधरा दिवसापूर्वी आलो दहा बारा दिवसापूर्वी त्यावेळेला आपल्याला सांगितलं होतं की या ठिकाणी यापुढे असे प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत आणि म्हणून त्याचे परिणाम आपल्याला बघायला मिळत पण ही वस्तुस्थिती आहे नाशिक शहरामध्ये काही गुंडांना जास्त माज आलेला आहे गुंड म्हणजे अगदी रस्त्यावर सुद्धा रात्री सुद्धा कोणी कोणाचा धक्का लागला कोणी दारू पिऊन जातो टिबल टिबल शीट चार चार शीट लगेच त्याला कोणी मारतय कोणी त्याला चाकू मारतय कुठे मर्डर सारखे प्रकार त्या ठिकाणी झालेत एम डी सारखा त्याचा वापर या ठिकाणी चाललेला आहे आणि म्हणून मला वाटतं की या सगळ्यांवर नियंत्रण करणं अतिशय आवश्यक आहे आपणच वेळोवेळी दररोज वर्तमानपत्र आमच्या ठिकाणी करतात पण या ठिकाणी आता यापुढे असे प्रकार खपवून घेतले जाणार नाही कुठल्याही गुंडाची कुठल्याही पक्षाचा असो त्याची आता गय केली जाणार नाही कुठे असो या ठिकाणी कोणाची घरं बळकून घ्यायची कोणाचे बंगले बळकून घ्यायचे जमिनीवर जाऊन आपले बोर्ड लावून टाकायचे तिथे टपऱ्या ठेवून द्यायच्या मग त्याच्यावर कोणी अट्रॉसिटी करायची कोणी धार्मिक स्वरूप हिंदू मुस्लिम त्याला द्यायचं यापुढे हे अजिबात चालणार नाही गरीब माणूस आहे कष्टकरी माणूस आहे अनेक पिढ्यापासून त्याच्या जमिनी या ठिकाणी तर त्याच्या जमिनीवर तुम्ही अतिक्रमण करत असाल टपऱ्या टाकत असाल तर एकाही माणसाला गुंडाला असं सोडलं जाणार नाही कोणाची काय केली जाणार नाही कोट्यवधी रुपयाच्या जमिनी त्या गरीब माणसाच्या तो बिचारा अंगावर कपडे राहिले नाही आणि या गुंडांनी त्या जमिनी बळकवून घेतल्यात अशी उदाहरणं आमच्याकडे आहेत आणि म्हणून या पुढे आता पोलीस प्रशासनाला सूचना देण्यात आलेल्या आहेत की काही झालं तरी अशा प्रकारची दादागिरी गुंडगिरी खपवून घ्यायची नाही येणारा कुंभमेळा आमच्या समोर आहे आणि तो नसला तरी सुद्धा नाशिक सारख्या शहरामध्ये याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी या शहराची आहे धार्मिक पार्श्वभूमी आहे आणि इथे अशा प्रकारचे कुठलेही दादागिरी खपून घेतल्या पुढे अजिबात जाणार नाही महापालिकेच्या जा निवडणुका तोंडावर आहे भाजपचे दोन माजी नगरसेवकांवर कुणाचे गुन्हे दाखले एकाचा प्रत्यक्ष सहभाग आहे गुन्हे दाखल असतात राजीनामा मला मला वाटतं यात कुणी असो कुणे असो कुणाचीही गळ केली जाणार जे काय ऍक्शन असेल ते मान्य आमचे प्रमुख आहेत अध्यक्ष आहेत ते त्या ठिकाणी त्या ठिकाणी घेतील पण तुम्ही बघितलं असेल हे करत असताना आम्ही कोणाची गय केली का पक्षाचा म्हणून कोणाला अभय दिलं का कुणालाच नाही कुणालाच दिलं नाही आणि म्हणून पक्ष कुठला सो गुंडाचा तो आमच्या जरी पक्षाचा असेल तरी सुद्धा त्याची गय केली जाणार नाही कुणालाही म्हणायला तुम्हाला जागा राहणार नाही किंवा मग याचं का केलं नाही त्याचं का केलं नाही म्हणून या ठिकाणी जो अशा प्रकारचे गुन्हे करेल सर्वार कठोर कारवाई होईल नाशिक शहर आम्हाला गुंडगिरीतून मुक्त करायचं आहे गुंडांपासून मुक्त करायचं आहे मी तसं म्हणणार नाही पण आपण बघितलं असेल की आता अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये तेवढी मोठी कारवाई चालली छोटीशी टबरी ठेवायची तिच्या बाजूला अजून पन्नास थोड्या जागा व्यापवून घ्यायची तिथे मग काहीतरी नशा करायची काहीतरी दारू विकायची कुठे काही वेगळे धंदे करायचे मला वाटतं या संदर्भामध्ये पोलिसांनी अतिशय कठोर कारवाई अतिशय कठोर सीपी ने आमच्या अतिशय कठोर कारवाईला सुरुवात केली आहे आमच्या डीसीपी सगळे अधिकारी आहेत पी आहेत सर्वांनी कठोर कारवाईला सुरुवात केली आहे पोलिसांच्या बदल्याही तडकाफडकी मुख्यमंत्री मोदींनी आदेश दिले सगळे बदलून टाका इकडे तिकडे करा अनेक दिवसापासून या लोकांचे संबंध इथं संबंध त्यांच्याशी असतात आणि म्हणून ते सुद्धा बदल्यांचं काम आम्ही लगेच चार दिवसापूर्वी केलं आणि आपण बघितलं असेल त्याचा परिणाम नाशिककरांना आता सुटकीचा श्वास त्या ठिकाणी घेतलेला खराब असं म्हणेल आपल्याला कारण इतकी दादागिरी आता कुठेही कपून घेतली जाणार नाही कुठल्याही प्रकारची दादागिरी आणि जे भूमाफिया जे आहेत घरं बळकावणार आहेत मोठे मोठे बंगले बडकवणारे आहेत त्यांना तर आम्ही आता सोडणार नाही ज्यांच्या तक्रारी असेल त्यांनी शिपिंगकडे कराव्या पोलिसांकडे कराव्या तुम्हाला भीती वाटत असेल तर आमच्याकडे येऊन सांगा आम्हाला येऊन सांगा पण अशा कोट्यवधी रुपयाच्या जमिनी गरीब माणसाच्या परंपरागत वंश जमिनी त्यांच्या आहेत कुणी कुणी इन्व्हेस्टर असतील नाशिक शहरात येणारे आलेले इथे राहणारे कोणाच्याही जमिनी आता अशा प्रकारे मी कुणाला बळकाव देणार नाही का काही काही लोकांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला त्यांचे देखील लागे बांगले गुन्हेगारांशी मी तुम्हाला किती वेळा सांगू की या संदर्भामध्ये कुठे पक्षभेद केला जाणार नाही तुम्हीच म्हणतात तुमच्या लोकांना अटक झाली तुमच्या लोकांना झाली असेल ना त्यात जो कोणी दोषी असेल तो कोणी सुटणार नाही दोन दिवसापूर्वी दादा बसून असं म्हटलंय की पालकमंत्र्याचा निर्णय ट्रम्प घेतील पालकमंत्र्याचा निर्णय ट्रम्पच्या कोर्टात येईल असं म्हणतात दादा जो संबंध आहेत त्यांनी त्याच्याशी बोलणं झालं असेल तर मी काय बोलू शकशे कुठलाही क्लब टेंडर काढलं गेलं नाही आपल्याला उलट माहिती आपण सांगता त्याच्या उलट झालेलं आहे सगळ्या कामांचे टेंडर वीस कोटीच असेल पन्नास कोटी सगळे वेगवेगळे काढण्यात आलेले आहेत एकही काम क्लब झालेलं नाही पण मला असं वाटतं की आपल्याला आहे काम लवकर करायचे वेळेत करायचे आणि अतिशय क्वालिटीचे करायचे आहेत त्यासाठी चांगले कॉन्ट्रॅक्टर आले पाहिजेत तर काही कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्टेड आहेत वर्षे वर्ष पाच पाच वर्ष कामच करत नाही आणि आज जर अशा कॉन्ट्रॅक्टरांच्या हातात जर काम गेलं आणि ते कामच झालं नाही कुंभमेळ्यामध्ये तर तरी तुम्ही दोष आम्हाला देणार आहात आणि म्हणून आमच्या याच्यातला प्रामाणिक हेतू आहे की काम करणारा अनेक काम वर्ष ठेकेदार या ठिकाणी दर्जेदार काम वेळेमध्ये काम टाइम बाऊंड काम करणाऱ्या ठेकेदाराला जर काम मिळालं तर मला असं वाटतं की त्याचा उपयोग कुंभमेळ्याला आपल्याला होणार आहे कायमस्वरूपी नाशिकला होणार आहे आणि म्हणून मला वाटतं या बाबतीमध्ये कुठे आम्हाला काही दुसरा हेतू नाहीये फक्त कामाची क्वालिटी आणि वेळेचं बंधन तर पाळलं जावं हाच आमचा उद्देशमध्ये नाशिक कारागृहामध्ये आता काही व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत कारागृहमध्ये गांडे ओढत आहेत आपले काहीतरी आणि त्यांच्याकडे मोबाईल सुद्धा आहेत अशा पद्धतीचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत आपल्याकडे काही माहिती माझ्याकडे माहिती नाही पण असं कुठे असेल तर निश्चित त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल मान्य मुख्यमंत्री स्वतः गृहमंत्री आहेत त्याच्याकडे अशा कुठल्याही गोष्टींना थारा नाही आपल्याची कल्पना आहे त्यांचं आतापर्यंत सगळं राजकीय त्यांचा इतिहास तुम्हाला माहिती आहे त्यांचं राजकीय चारित्र्य तुम्हाला माहीत आहे त्यामुळे अशा पद्धतीने कुठेही कोणाची हव्या केली जाणार नाही पोलीस अधिकारी कुठे जर त्याचा असतील तर तात्काळ त्याच्यावर कठोर कारवाई कडक कारवाई केली जाईल आणि आता जर मला वाटतं नियमच केला अशा पद्धतीने सेवन करणारे किंवा कोणी अशा लोकांना मदत करणारे अधिकारी आहेत त्याच्यावर कठोर कारवाई केली जाणार ओबीसीचा मोर्चा निघतोय नेतृत्व करणार ठीक आहे प्रत्येक समाजाला अधिकार आहे आपापलं म्हणणं मांडण्याचा आंदोलन करण्याचा उपोषण करण्याचा मला वाटत त्यातला एक भाग असेल मान्य मुख्यमंत्री स्वतः हा त्या बाबतीवर लक्ष घेता वारंवार स्टेटमेंट करता आहे मला वाटतं ओबीसीनाही न्याय दिला जाईल पण ओबीसीनाही मी पुन्हा सांगेल मी स्वतःही ओबीसीच आहे की आपल्या आरक्षणाला कुठे धक्का लागू देता आरक्षण दिलेलं आहे आपल्यावर कुठे अन्याय होईल असं आमच्या सरकारकडून कुठेही होणार नाही त्यांचा भुण। ना पक्ष आहे कुणी एकत्र यावं कोणी वेगळं लढावं कुणी काय करावं हा त्यांचा पक्ष आहे आता फरक तुम्हाला निवडणुकीच्या निकालानंतर दिसेल काय होतं काय नाही किती फरक पडतो पण निश्चित आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत आमची युती अतिशय घट्ट आहे आम्ही एक दिलाने एकमताने या ठिकाणी या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत येणाऱ्या निवडणुकाचा समोर दोन महिन्यामध्ये निवडणुका होतील आणि निकाल आल्यावर आपल्याला कळेल की कोणाचा कोणावर काय फरक पडला म्हणून आहे काय काय वाटतंय त्यालाच विचारा इकडे त्याला गुंडगिरीवर बोलायचं आमच्या एक एका माणसाला आक्षेप घ्यायचा राऊत साहेब एवढं रणकंदन त्या ठिकाणी करतात तांडव करतात त्यांना करा पाहिजे ना हे त्यांनाच विचारा की तुम्हाला कसं वाटतंय आता म्हणून त्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे उद्धवजींनी दिलं पाहिजे संजय राऊतांनी दिलं पाहिजे दुसऱ्याकडे बोट दाखवताना आपल्याला खूप बरं वाटतं एखादा छोटा मोठा गुन्हेगारी असला की छोटा मोठा काही ते चुकून काही झालं असलं होतं लगेच त्याला घेतलं की ते एवढा मोठा आकार तांडव करतायत आणि आता तर आपण कुणाला घेतलंय कुणाला घेतात आणि म्हणून याचं उत्तर त्यांनीच द्यावं कारवाई करताय सगळ्या कारवाई नंतर गुन्हेगारी अशा पद्धतीची एक मागणी होती आपला काय अजेंडा निश्चित त्या संदर्भामध्ये भाजप विचार करेल मी सांगितलंय आम्हाला गुंडगिरी मुक्त करायचं शहर आहे आम्हाला या शहराची सगळी दहशत पूर्णपणे बंद करायची आहे मी आपल्याला पुन्हा सांगेल की या शहराची म्हणजे एक ऐतिहासिक त्याला पार्श्वभूमी आहे धार्मिक पार्श्वभूमी आहे कुंभ या ठिकाणी होतोय आणि म्हणून इथे कोणाची हळ केली जाणार नाही आपण जो प्रश्न विचारलेला आहे निश्चित त्या बाबतही आम्ही विचार करू थँक्यू